Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नगर शहरात माजी नगरसेवकाच्या हॉटेलमधून पाच हजार दोनशे एकोणऐंशी युनिटची वीज चोरी उघड. वीज मीटरमध्ये छेडछाड करून वीज चोरी, बोराटेंवर कोतवालीत गुन्हा दाखल. अहिल्यानगर शहराच्या मध्यवस्तीत असलेल्या माजी नगरसेवक बाळासाहेब बोराटे यांच्या हॉटेल अभिषेकमध्ये वीज मीटरमध्ये फेरफार करून थेट वीज चोरीचा प्रकार उघडकीस आला आहे. तब्बल बारा महिन्यांपासून पाच हजार दोनशे एकोणऐंशी युनिट वीज चोरी करून एक लाख तेवीस हजार एकशे अठ्ठ्याऐंशी रुपयांची लूट केल्याचे महावितरणच्या तपासात समोर आले. या प्रकरणी सात ऑगस्ट रोजी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकारामुळे शहरात खळबळ उडाली असून माजी नगरसेवक व त्यांच्या कुटुंबियांविरोधात गंभीर स्वरूपाचा गुन्हा नोंद झाल्याने जनतेमध्ये संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. महावितरणच्या अधिकाऱ्यांनी तपासणी दरम्यान वीज मीटरमध्ये संशयास्पद छेडछाड आढळून आल्याने पुढील चौकशी केली असता मागील बारा महिन्यात पाच हजार दोनशे एकोणऐंशी युनिट वीज मीटर वाचलेलीच नाही असा प्रकार समोर आला. या युनिटचा खर्च सुमारे एक लाख तेवीस हजार इतका असून संबंधितांनी मुद्दाम मीटरमध्ये फेरफार करून सरकारी महसुलाला फटका दिला असल्याचे निदर्शनास आले. या गंभीर प्रकरणाची तक्रार अतिरिक्त कार्यकारी अभियंता राजेंद्र हिरालाल राजपूत यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात दिली असून भारतीय विद्युत कायदा दोन हजार तीनचे कलम एकशे पस्तीस अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला आहे. ग्राहक क्रमांक सोळा वीस दहा एकाहत्तर चोवीस एक्क्याण्णव असा आहे. या प्रकरणी सौ चैताली बाळासाहेब बोराटे, राहणार हॉटेल अभिषेक, ब्राह्मण गल्ली, बारातोटी कारंजा, माळीवाडा, अहिल्यानगर यांच्यावर गुन्हा दाखल झाला.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.